श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
भात कापणीच्या वेळेस वादळी वाऱ्यासह पडत असणाऱ्या पावसामुळे भात कापणीची कामं खोळंबली आहेत. त्यामुळे शेतकरी चिंतेत असून यंदाच्या हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे देवगडमधील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. भात पीक कापणीच्याच वेळी अतिवृष्टीमुळे झालेलं मोठं नुकसान आणि त्यात शेतकरी हवालदिल झाले. कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना तातडीनं मार्गदर्शन करण्याची आणि झालेल्या नुकसानीचं पंचनामा करण्याची नितांत गरज आहे, अशी मागणी शेतकरी करतायत. यामुळे संकटात सापडलेल्या बळीराजाला शासनाकडून तातडीनं मदत मिळू शकेल.
ह्या वर्षी आधी मान्सूनचा जो पाऊस आहे तो 16 मे पासून इथे चालू झाला आहे कोकणामध्ये देवगड प्रांतात, आणि तिथून त्याने अजिबात विश्रांती घेतली नाही आहे. आणि आता सप्टेंबर महिन्याचा अखेर म्हणजे आज 1 ऑक्टोबर तारीख आहे आणि आता ही लवकर पाऊस पडल्यामुळे पेरणी लवकर झाली, लावणी लवकर झाली आणि त्यामुळेच आपण बघताय तर भातं सगळी आता पोसावलेली आहे तिकडे देवगड तालुक्यातली. पण असा अडचण झाली आहे की मजूर आहेत पण त्यांना भात कापायला मिळत नाही आहे, कारण पाऊस विश्रांतीच घेत नाही आहे आणि अजून मूळ सोडत नाही आहे. कारण सप्टेंबर अखेरीला पावसाने परतीचा प्रवास सुरू करायचा असतो आणि नंतर थोडा थोडा पाऊस कमी होत जातो आणि त्या वेळात भात शेतीची कामं ही व्यवस्थित होतात. पण त्यामुळे आता ह्यावेळी काय झालं आहे की हातात सोनं मिळूनसुद्धा याचा आपल्याला काही उपयोग होतो आहे की नाही ह्या चिंतेत आज इकडचा देवगड तालुक्यातला तसंच कोकणातला शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे.
सांगाल?
आत्ताशी शेती 5% सुद्धा कापणी झालेली नाही आहे पूर्ण, कारण मी या देवगड प्रांतात किंवा रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत पूर्ण फिरलेलो आहे. शेती पूर्ण तयार झाली आहे, पण पाऊसच विश्रांती घेत नसल्यामुळे, आणि आता तुम्ही बघताय पूर्णपणे महाराष्ट्रात, मराठवाड्यात वगैरे सगळीकडे अति पावसाचं थैमान आहे. तसाच ह्या कोकणात सुद्धा पाऊस अजिबात विश्रांती घेत नाही, कारण प्रत्येक भात शेतीच्या कापणीला कमीत कमी 2 ते 4 दिवस तरी पावसाची उघडीप गरजेची असते. कारण नुसती कापणी होऊन चालत नाही, तर कापणी झाल्यानंतर त्या भाताला सुकवणं, त्या पेंढ्याला सुकवल्याशिवाय त्याची झोडणी मळणी ही पुढची प्रक्रिया होत नाही आहे. आता तुम्ही बघताय हे मजूर महिला इथे उभे आहेत, पण पूर्णपणे भात शेती ओली झालेली आहे. आता तुम्ही आलात तेव्हाच थोडा वेळापूर्वी पाऊस पडून गेला आहे. तो खंड जोपर्यंत घेत नाही आहे, आणि आता हवामान खाते पण आपल्याकडे धड माहिती देत नाही आहे. 8 दिवसात बंद होईल, 4 दिवसात बंद होईल, त्या आशेवर शेतकरी मजुरांची जी जुळवाजुळव करतो आणि मग मजूर नंतर मिळत नाहीत. अचानक एकाच वेळी कापणीचा जर भाग आला तर त्यावेळी मजुरांची समस्या आधीच आहे आणि त्यामुळे आज शेतकरी पूर्णपणे चिंतेमध्ये आहे की आता हे मिळालेलं जे सोनं आहे ते तरी आपल्या पदरात पडते आहे की नाही.
एकंदर.
तीच आता सगळीकडनं म्हणजे स्कायमॅटसारखी जर कंपनी आहे त्यांचा अंदाज आता चुकतो आहे की इथे हा पाऊस जो आहे ह्या सप्टेंबर महिना पूर्णपणे त्यांनी दाखवलेला की सरीवर पाऊस असणार आहे, पण इथे अतिशय मुसळधार पाऊस आणि गेले 2 दिवस आता इथे वादळी वाऱ्याची सुरुवात झालेली आहे. कारण दोन्ही बाजूला बघितलात तुम्ही, प्रशांत महासागर आणि पश्चिम बंगालचा उपसागर, दोन्ही ठिकाणी सायक्लॉन तयार झालेले आहेत आणि त्यांचा आज जो किनारपट्टीचा भाग आहे चक्रीवादळाचा, तो आज इथे कोकणाला त्याचा प्रादुर्भाव जाणवतो आहे. आणि उष्णता समुद्रामध्ये वाढल्यामुळे ढग बनण्याचं प्रमाण हे थांबत नाही आहे. ला निनोचा प्रादुर्भाव असेल किंवा सगळाच जो निसर्गाचा जो कोप झालेला आहे तो आज शेतकऱ्याला मिळूनसुद्धा आज न मिळण्याची शक्यता झालेली आहे. त्यामुळे सगळा शेतकरी चिंतातूर आहे आणि ई पीक पाहणी करताना सुद्धा शेतकऱ्यांना अडचण येत होती आणि पीक विम्यासाठी पण अडचण येत होती. तर याबद्दल सरकारने याबद्दल लक्ष घालून या शेतकऱ्यांना जसे बाहेरच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मदत करतायत तसे कोकणातल्या सुद्धा या, कारण इथे आता एकतर आधीच कोकणातली जी जनता आहे ती चाकरमानी बनत चालली आहे, शेती हळूहळू कमी होत चालली आहे. पण आज हे असे माझ्या बाजूला तुम्ही बघताय अतुल सावंतसारखे जे युवक आहेत ते आज शेतीमध्ये स्वतःहून, कारण हे शिपिंगमध्ये कामाला होते, ती सोडून सुद्धा आज शेतीमध्ये आज मेहनत करतात आहेत. मग त्यांचा कुठेतरी हिरमोड होऊन जी आज कुठे नवीन पिढी आपली तयार होते आहे ती पुढे आपल्याला म्हणजे त्यांची आशा मावळताना दिसते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.